आपल्याला दिलीसुद्धा. फक्त आता रयतेचा राजा छत्रपती शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रमाचं आयोजन ह्या ठिकाणी करण्यात आलं आहे. चौदा फेब्रुवारी रोजी स्वराज्य संकल्प शहाजीराजे स्मारक मालोजी राजे भोसले गडी गडीवर ध्वजारोहण सकाळी साडे अकरा वाजता होईल वेरूळ येथे. पंधरा तारखेला महापुरुषाच्या पुतळ्याची स्वच्छता अभिवादन अकरा ते दोन या दरम्यान होईल, क्रांती चौक ते एन सेवन. सोळा फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवरायांना विविध वस्तीशहा अभिवादन आणि व्याख्यान. सतरा फेब्रुवारीला सांस्कृतिक कार्यक्रम क्रांती चौक रात्री सात ते नऊ साडेनऊ. अठरा फेब्रुवारी दीपोत्सव, शिवजन्मोत्सव सोहळा आणि पवाडा इतिहासकालीन शस्त्र चालविण्याची प्रत्यक्ष ही दाखवण्यात येईल. क्रांती चौक वेळ संध्याकाळी सात ते अकरा. फटाक्याची आतिषबाजी रात्री होईल. क्रांती चौक येथे रात्री अकरा ते अकरा पंचावन्न या दरम्यान दीपोत्सव पण होईल. दीपोत्सव स संध्याकाळी ना सात वाजता, फट आतिष आतिषबाजी संध्याकाळी होईल आणि एक रात्री होईल अकराच्या अकरा पंचावन्न नंतर. एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी रात्री चौ क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ध्वजारोहण आणि अभिवादन, वेळ सकाळी नऊ वाजता. शिवगीत होतील, कविता वाचन, वेळ दुपारी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. महाराष्ट्राचे महाराष्ट्रगीताचे सामूहिक गायन होईल. रात्री नऊ पंचेचाळीस ते दहा वाजेपर्यंत चालेल. शिवगीत, ध्वजा क्षण वाजविणे व सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी सहा ते रात्री अकरा पंचावन्नपर्यंत. शिवगीत, महाराष्ट्रगीत आणि रा राष्ट्रगीताने समारोप रात्री अकरा वाजून पंच पंचावन्न मिनिटांनी होईल. हे सर्व कार्यक्रम आपल्या आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मी पुढील.